नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या मराठा बांधव त्यांच्या हक्कासाठी लढा देत आहेत आणि त्यासाठी ते मुंबईमध्ये उभे आहेत आणि मुंबईमध्ये मराठा बांधवांचं मोठ्या प्रमाणात आंदोलन उपोषण चालू आहे. मनोज जरांगे पाटील हे जे आहे ते आंदोलनाचं नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहे. गेल्या अनेक दिवसापासून त्यांचं आंदोलन उपोषण त्याचसोबत त्या ठिकाणी सर्व काही चालू आहे. परंतु एकीकडे आंदोलन उपोषण चालू असताना आता परिवर्तन घडताना दिसतंय. काल एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यामध्ये एक मराठा तरुण म्हणताना दिसत होता की सर्वात अगोदर मराठा समाजाला जर कोणी आरक्षण देण्याचं काम केलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. परंतु कालचा तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर त्या व्यक्तीचं, त्या मराठा तरुणाचं सर्वांनीच कौतुक केलं आणि आज सकाळी पुन्हा एकदा मुंबईमधून आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्या व्हिडिओमध्ये मराठा बांधव सर्वांच्या खांद्यामध्ये जे आहे, गळ्यामध्ये जे आहे आपल्याला भगव्या कलरचे रुमाल पाहायला मिळतात, परंतु त्यांनी जे आहे हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेतलेला आहे, काहींनी संविधानाची प्रत घेतलेली आहे, तर काहींनी त्या ठिकाणी थेट शाहू महाराजांचा फोटो देखील हातात घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी ते मस्त थिरकताना दिसत आहे. म्हणजे एकंदरीत परिवर्तन घडताना दिसतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आता मराठा बांधवांना देखील कळायला लागलेत, त्यांना देखील समजायला लागलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त एका जातीचे किंवा एका जातीपुरते मर्यादित नव्हते, तर त्यांचं कार्य सर्वसमावेशक होतं व त्यांनी सर्वांच्या हक्कासाठी सर्वांसाठी लढा दिला होता. प्रत्येकाला हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी संविधानामध्ये कलम देखील दाखल केली होती. परंतु त्या काळामध्ये असणाऱ्या प्रस्थापित मराठ्यांपैकी 1% मराठ्यांनी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या निर्णयाला विरोध केला होता हे यावरनं दिसून येतं. आणि हे संपूर्ण प्रकरण घडत असताना आता सोशल मीडियावरती जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्यामुळे सर्वच जण त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक करताना दिसत आहे. कारण मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये सर्वसामान्य लोकांनी त्या ठिकाणी जे आहे थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हातामध्ये घेत त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या घोषणा देखील दिलेल्या आहेत. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.